म्हणजे गावाला भैरीदेव असतो. अष्टकालभैरव कोण आहे? तर शंकराची महा आठ रूप असतात आणि त्या अष्टकालभैरवची आपल्याला पूजा करायची. इथं गणपती, रिद्धी आणि सिद्धी मांडलेली, म्हणजे महागणपतीची पूजा करताना रिद्धी आणि सिद्धीची पूजा केली जाते. आणि गणपतीला असं भोलेनाथाने वरदान दिलेलं आहे की तुझे सुखपणामध्ये दुःखामध्ये पण दोन्ही ठिकाणी तुझी पूजा केली जाईल. म्हणजे जिथं आता आपल्याला बघा, आपण दहावं करायला गेलो तर गणपती पूजा करतो आणि बारसा करतो गणपती पूजा करतो. म्हणजे सुख आणि दुःखामध्ये गणपती पूजा आपण करतो. म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीत देवाला गणपतीला स्थान आहे. त्याच्या मागची मोठी आख्यायिका आहे. आता गणपतीलाच का वरदान भेटलं, कार्तिकेला का नाही भेटलं? तर कार्तिक स्वामी आणि गणपती दोघांना महादेवाने पार्वतीला सांगितलं तुम्ही जगाची परिक्रमा करा, हा प्रदक्षिणा परिक्रमा. मग गणपतीचा वाहन असतो होऊन तो कसं एवढं मोठी प्रदक्षिणा करू शकत नाही परिक्रमा. आणि मग कार्तिक स्वामी म्हणतो माझ्याकडे मोर आहे, मी धाव धाव जाऊन येईन. मग गणपती काय विचार करतो, माझ्या आईवडिलांनी फेरी घातली म्हणजे पूजा विश्वाला मी फेऱ्या घातलेला आहे. आणि ती चतुराई बघून देवाने गणपतीला आशीर्वाद दिले की तू ह्या पृथ्वीवर तुझं महत्वाचं स्थान आहे आणि तू सगळ्यात चतुर आहेस, हुशार आहेस, सर्वांचं विघ्न दूर करणार असा विघ्नार्थ आहे. आणि ह्या दोन मानले ते काय, शिवपार्वती पुण्यवचन म्हणजे अर्ध नर नारी शिवपार्वती पुण्यवचन म्हणजे वास्तू म्हणे तथा असतो. आजच्या घडीला आजपासून या वास्तूमध्ये पूजा झाल्यानंतर आपण या वास्तूमध्ये काही अशुभ बोललं तर अशुभ होणार, चांगलं बोललं तर चांगलं होणार. म्हणून आजपासून या वास्तूमध्ये आपण काही चुकीचं बोलायचं नाही. परमेश्वरा लोकांचं भलं कर, त्यांच्या मागून आमचं कर. कधी कोणाच्या व्हिडिओ कोणाला शिवी गाळ करायची नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, कधीच नाही बोलायचं. वास्तू म्हणे तथास्तु, वास्तू पूजा झाल्यानंतर वास्तू म्हणे तथास्तु, वास्तूमध्ये देवत्व येतं आणि ते देवत्व सारखं तथास्तु तथास्तुच बोलत असतं. म्हणून या पुण्यवचन आपल्याला देवाला वचन द्यायचंय की परमेश्वर आम्हाला आजपासून आजपासून काहीच खोटं बोलणार नाही, कुठं वाईट विचार करणार नाही, असं वचन द्यायचं. असे पुण्यवचन आपल्याला इथं घ्यायचंय. नंतर दोन नंबर चौरंगावर बघा मी पाच चार तीन दोन एक, म्हणजे पाच चार तीन दोन एक षोडश मातृका, म्हणजे तुमच्या गावाला जी शेती असते त्या शेतीवर आपल्या देवी असतात, म्हणजे साती यात्रा बोलतात त्यांना. तर त्या देवांना पण आपल्याला इथं आवाहन करायचंय, तुम्ही पण इथं यावं आणि आमच्या शुभ कार्यामध्ये यजमान पण स्वीकारून आम्हाला आशीर्वाद द्यावं. आम्ही तिथे येऊ शकत नाही कारण आम्ही घरदार आम्ही इकडे तिकडे आम्ही कामानिमित्त कुठेतरी कुठेतरी घेत असतो, पण तुम्हाला आम्ही विसरणार नाही, कारण आमची जी कर्मभूमी असेल तर जन्मभूमी ती आहे. म्हणून त्या साती यात्रा आपल्याला इथं त्यांचं आवाहन करायचं, साती यात्रेची आपल्याला पूजा करायची. नंतर तीन नंबर चौरंग मांडले मी बघा, ते आठ गोल मांडले, बरोबर ना. प्रत्येक गोलावर मी आठ आठ सुपाऱ्या ठेवले, म्हणजे मध्ये तीन सुपाऱ्या ते महाकाळी, महालक्ष्मी आणि महासरस्वती यात, आणि बाकीच्या आठ म्हणजे आठ चौक आठ आठ चौसष्ट, म्हणजे चौसष्ट कात्यायनी याही देवींची पूजा कोण करतो? तो जादू टोना करणी बाधा बाबा बंगाली लोक करतात, म्हणजे ती वाईट लोकांसाठी करतात, आपल्याला चांगल्यासाठी करायचं आहे. म्हणून इथं चौसष्ट कात्यायनी म्हणजे चौसष्ट देवी उपाधी देवता आहे. कुणाची? महालक्ष्मी, महाकाळी आणि महासरस्वतीची उपाधी देवता कोण आहे? चौसष्ट कात्यायनी. आणि महालक्ष्मीचं कलश आपण तिथं मांडलेलं आहे. नंतर मग चार नंबर चौरंग, चार नंबर चौरंग काय ते नवग्रह मांडलेले आहेत बघा. कारण या वास्तूमध्ये कुठल्याही व्यक्तीला, तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना कुठलाही काहीतरी ग्रहाचा दोष असेल तर तो थोडा बहुत प्रमाणात कमी होतो, म्हणून तिथं नवग्रहाची आपली पूजा केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, वास्तूमध्ये हवन करत असताना हवन हा खाली हवन होत नाही, पण त्यासाठी नवग्रह मांडावंच लागतात. तुम्ही क-, एक नऊ सुपारी ठेवू शकता किंवा नऊ तांदळाची राशी ठेवू शकता, त्यांनी नवग्रहाची पूजा मानतो आपण. आणि नंतर मग लास्टला मांडलं ते वास्तुमंडल. लास्टला मग वास्तुमंडल म्हणजे सत्तावीस नक्षत्र, बारा दैत्य दिशा आहेत, नंतर अष्टदिशा आहेत, ते सर्वांच्या म्हणजे सर्व सुपारी मांडल्या आहेत आणि वरती वास्तुपुरुषाची प्रतिमा ठेवलेली आहे आणि त्याच्या बाजूला बारा सुपारी, बारा ज्योतिर्लिंग आहे. आता वास्तुपुरुष कोण आहे? तर वास्तुपुरुष हा एक राक्षस आहे. कोण आहे? राक्षस. शिवशंकर भोलेनाथाच्या घामाच्या थेंबापासून तयार झालेला तो राक्षस आहे. आणि जो थेंब शिव भोलेनाथाचा जो थेंब आहे ना, तो पडतो कुठं? दैत्यकुलात पडतो. म्हणजे जिथं राक्षस लोक राहतात तिथं तो पडतो. आणि त्या थेंबापासून एक बालक तयार होतो. तो बालकाची म्हणजे जी परवरिश आहे, जर लहानपण मोठंपण सर्व त्या दैत्यकुलामध्ये जातं. आणि दैत्यकुलामध्ये घेऊ का फोन? हॅलो, जो त्याची परवरिश आहे ती दैत्यकुलात होते. आणि दैत्यकुलामध्ये झाल्यामुळे त्याच्यावर चांगले संस्कार होत नाहीत. भले तो शंकराचा अंश आहे पण त्याच्यावर चांगले संस्कार होत नाही, कारण तो राक्षस असतो. आणि मग त्याला शुक्राचार्याने सांगितलं असतो की तू बलाढ्य बलाढ्य शक्तिशाली हो, तुझ्यामध्ये ते गुण आहेत. तेव्हा तो पहिला ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतो, मोठी शक्ती करून. आणि ब्रह्मदेवाकडून मोठं चांगलं ते वरदान भेटतं. तर ब्रह्मदेवाला बोलतो की मला अमरत्वाचं वरदान दे. तो ब्रह्मदेव बोलतो मी असं वरदान देऊ शकत नाही, कारण ह्या पृथ्वीवर जो जीव निर्माण झालेला आहे त्याचा अंत आणि त्याचा शेवट हे नक्की आहे, म्हणून तुला अमृत वरदान देणार नाही. नंतर मग तो राक्षस जातो विष्णूकडे. मग विष्णूची तपस्या करून विष्णूकडे मग चांगलं वरदान मागतो. मग विष्णू पण तसं त्याला वरदान देतो, पण अमृत वरदान देत नाही. आणि लास्टला तो राक्षस कोणाकडे जातो? भोलेनाथाकडे कैलासावर जातो. आणि भोलेनाथाची पण मोठी घोर अघोर तपस्या करतो आणि भोलेनाथाला प्रसन्न करून तो भोलेनाथ म्हणजे काय बोलतात ना, भोलानाथ, म्हणजे त्याचं नावच भोलानाथ आहे. त्यांनी रावणाला पण आपलं लिंग काढून दिलं होतं, असं तो भक्त आहे. म्हणजे तो जो कोण मागेल त्याला तो देतो, असा हा शिवशंकर भोलेनाथ आहे. मग ह्या राक्षसाने त्याची पूजा पाठ केली, तर आरती मोठी भक्ती केल्यानंतर भोलेनाथाकडून बोलतो की मला तुम्ही वरदान द्या की मला ह्या पृथ्वी कोण मारू शकत नाही. पण भोलेनाथ मी असं वरदान देणार नाही, पण तुला एक असं वरदान देऊ शकतो की तुला समोरून कोण मारू शकत नाही, तुला समोरून कोण मारू शकत नाही. आणि जर तुला असं मारणार कोण तयार पण होणार का, तुला जो मारल तर तुझ्या प्रत्येका तू त्याचा प्रतिकार करून त्याला हरू शकतोस. तेव्हा तो बोलतो राक्षस मला बराच झाला, मागून तो कोणी येऊ शकत नाही मला मारायला, आणि समोरून त्याला मी बरोबर तयार आहे. या प्रकारे तो मग आनंदी होतो आणि मग घरी परत येतो. आणि घरी आल्यानंतर मग त्याला एवढी शक्ती भेटलेली ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेवाकडनं. आणि एवढी शक्ती भेटल्यानंतर मग ते काय करतो राक्षस, शेवटी राक्षस तो, त्याची बुद्धी गुडघ्यात असते. मग तो पहिला पृथ्वीवर अतिक्रमण करतो, पहिला पूर्ण जीवसृष्टीला हैराण करतो. म्हणजे प्राणी यांना खात असतो, खाम खाम, तो राक्षसाचा पोट काय भरत नाही. आणि त्या पृथ्वीवर तो हाहाकार मचवल्यानंतर तो जातो स्वर्गलोकात. स्वर्गलोकात मग तसं युद्ध करतो, सर्व देवांना हरवतो. पाताळ लोकात जातो, पाताळ लोकातल्या पण देवांना तो हरवतो, नागदेवतेला हरवतो. आणि शेवटी मग सर्व देव मिळून सर्व ब्रह्मदेवाकडे जातात, विष्णूकडे जातात की देवादी देवा, ब्रह्मदेवा, विष्णुदेवा, ह्या राक्षस राक्षस आहेत, राक्षसांनी सर्व तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माचवले, त्यांना काहीतरी तुम्ही उपाय सांगा. तेव्हा ते दोघंही म्हणतात आम्ही काय याच्यावर करू शकत नाही, तुम्ही शेवटी तुम्हाला भोलेनाथाकडे जायचं लागेल, कारण भोलेनाथाने त्याला वरदान दिलेलं आहे आणि तुम्ही सर्वजण मिळून भोलेनाथाकडे जा. तेव्हा सर्वजण मिळून भोलेनाथाकडे जाताना भोलेनाथाला नमस्कार करतात, प्रार्थना करतात, विनवणी करतात, हे भोलेनाथा तुमच्या आशीर्वादाने एक राक्षसाने या पृथ्वीवर, या स्वर्गलोकामध्ये, भूलोकामध्ये हाहाकार माचवलेला आहे आणि त्याचा शेवट अंत करावा लागेल, कारण आमच्या तो अंत होत नाही, कारण तुम्ही दिलेलं वरदान आहे, त्या वरदानाला आम्ही अपवरदान करू शकत नाही. तेव्हा भोलेनाथ बोलतात चला मी स्वतः त्याच्यावर युद्ध करायला येतो.
स्वतः भोलेनाथ त्याच्यावर युद्ध करत जातात आणि युद्धाची तारीख आणि दिवस ठरवतो आणि त्या दिवसात जाऊन युद्ध करत असताना भोलेनाथ पण त्याच्यासमोर असह्य होतात, कारण शेवटी तो भोलेनाथाचा अंश असतो.
हा खेळतात मग.
म्हणजे बापाच्या आणि मुलाची लढाई झाली, शेवटी बापा हा बापाच असतो आणि मुलगा मुलगा असतो. किती जरी मोठा झाला तरी तो तो त्याच्या बुद्धीप्रमाणे असतो. तसा भोलेनाथ पण त्याला हरवू शकत नाही, कारण शंकराचा अंश असतो. तेव्हा ब्रह्मदेव सांगतात, भोलेनाथा तुम्ही त्याला हरू शकत, तुम्ही त्याला तुमचा अंश आहे आणि तुम्ही त्याला एक अपवरदान दिलं होतं, जर तुला कोण पालथा घालेल तर तुझा अंत होईल, मग तुला जर कोणी मागून जर मारला तुझा अंत होईल, समोर मारायची कोणाची हिंमत नाही. तेव्हा भोलेनाथ मागून त्याच्या डोक्यावर पाय ठेवतात आणि त्याला दाबून ठेवतात. तेव्हा तो राक्षस म्हणतो, सोहम सोहम सोहम, म्हणजे मला सोडवा हे भोलेनाथा, माझ्याकडून अपराध घडलेला आहे, मी याच्यापुढे असं करणार नाही, मी तुमचाच अंश आहे. तेव्हा भोलेनाथ म्हणतो, तुला मी अंश जर माझा असला तरी मी तुला चांगली शक्ती दिली असली तरी पण ती गैरवापरासाठी दिली नव्हती, पण तू त्याचा गैरवापर केलास, आता तुला यातनं मुक्तता भेटणार नाही. तेव्हा तो भोलेनाथ, तो ब्रह्मदेव म्हणतात की ब्रह्मदेव तुम्ही असं, भोलेनाथ तुम्ही असं करू शकत नाही, कारण तुमच्या अंशाला तुम्ही मारू शकत नाही, आणि जर तुम्ही तुमचा वरदान जर असं असह्य झालं, असं जर मारू शकला तुम्ही तर तुमच्या वरदानाला किंमत राहणार नाही. मग तो राक्षस बोलतो की मला काहीतरी नाव द्या आणि मला जी कुठेतरी स्थापना करा. तेव्हा तो वास-, राक्षस बोलल्यानंतर मग भोलेनाथ त्याला बोलतो की तुझं वास्तुपुरुष म्हणून नाव ठेवूया आणि तुझी प्रत्येक जिथं नवीन घर बनवल, जिथं नवीन वास्तू बनवल, तिथं तुझ्या आग्नेय कोपऱ्यामध्ये स्थापना करूया. आता आपला आग्नेय कोपरा आहे कुठला आहे? पूर्व येईल, तो आग्नेय तिथं येईल. तर त्या कोपऱ्यात ते दफन पालथं करायला लागला आणि तिथपासून त्या वास्तुपुरुषाला देवाचं नाव दिल्यानंतर पहिला तो राक्षस होता. आणि हे सगळे विधी झाल्यानंतर मग आपल्याला हवन करायचं, सत्यनारायण पूजा करायची.
बघा कोण ओळख आहे आमची गाववाली.
ठीक आहे, आता ते हात जोडायचे, देवाचं ध्यान करायचंय.
शाळेत असायचं. हा?
हर ओम नमः शिवाय नमः. वंदे शंभुमापतिं सुरगुरु वंदे जगत्कारणं वंदे पन्नगभूषणं मृगधरं वंदे पशूणापते वंदे शूरशशाङ्कवैनयनं वंदे मुकुन्दं प्रियं वंदे भक्तजनासुरवरदं वंदे शिवशङ्करं वंदे शिवशङ्करं ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिनं द्वन्द्वातीतं.